लोकसभेमध्ये अपक्षांची भूमिका खूप महत्वाची असते. अपक्षांची भूमिका ही आपली पार्लमेंटरी सिस्टम जी आहे ती वेस्टमिन्स्टर पार्लमेंटरी सिस्टम आहे. आपण काही फेडरल बायपार्टिसन पार्लमेंटरी सिस्टम चालवत नाही आहोत अमेरिकेसारखी. आपल्या देश तुम्ही कुठल्याही प्रधानमंत्रीला सरळ सरळ वोट करत नाही ना तुम्ही तुमच्या मुख्यमंत्र्याला निवडत नाही. अशा परिस्थितीमध्ये जेव्हा महाराष्ट्रातलं आपण राजकारण बघितलं, एकदा मतदान
माझ्या मते या देशामध्ये जी आपण वेस्टमिन्स्टर पार्लमेंटरी सिस्टम आहे तिकडे जेव्हा आपण तुमचे लोकल रिप्रेझेंटेटिव्हला इलेक्ट करताय, तुम्ही प्रधानमंत्रीला वोट करत नाही, तुम्ही मुख्यमंत्र्याला वोट करत नाही, तुम्ही ज्यांना वोट करता ते नंतर ठरवतात की त्यांचा नेता कोण असेल. तुम्ही मत देता एकाला आणि उद्या मुख्यमंत्री सकाळी उठून कोणतरी दुसराच होतो. अशा परिस्थितीमध्ये इंडिपेंडंट कॅन्डिडेट्स हा खूप मोठा रोल प्ले करू शकतात या देशामध्ये, असं मला ठाम वाटतं.
एकंदरीत
मला असं वाटतं की जर तुम्ही बघाल, सगळे मला आपल्याला सर्वात मोठा प्रश्न असतो की निवडून आल्यावर तुम्ही काय कराल. एका खासदाराचं सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे पार्लमेंटमध्ये जाऊन लॉ अमेंडमेंट किंवा लॉ पास करणं जो जनतेच्या भलेसाठी आहे. इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट झालं, ट्रान्सपोर्टेशन झालं, एकच एकच बिल फक्त पास करायचं आहे. जर तुम्ही बघाल, काल बापगावात आणि मुंबईमध्ये मोदीजी आले होते. मोदीजी आल्यामुळे मेट्रो 6 तास बंद होती, खोळंबा झाला, घाटकोपर स्टेशनवरची गर्दी पाहिली. पण एका दिवसामध्ये जर तुमचे रोड नीट करायचे असतील, जर तुमचे डिवायडर नीट करायचे असतील, जर ट्रान्सपोर्टेशन आणि हॉस्पिटलची सुविधा नीट करायची असेल तर फक्त आणि फक्त एकच बिल पास करणं जरुरी आहे पार्लमेंटमध्ये. कंपल्सरी करा की एकही खासदार आमदार ह्यांनी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट करायची नाही. बघा रातोरात तुमचे हॉस्पिटल कसे सुधारतात. कंपल्सरी करा की आमदार खासदार यांनी फक्त आणि फक्त पब्लिक ट्रान्सपोर्टच वापरायची. बघा रातोरात तुमचे रस्ते कसे सुरळीत होत नाही. 100% सांगतो, हा एक सिंपल कायदा तुम्ही पार्लमेंटमध्ये पास केलात तर तुमच्या देशात काय तुमच्या पूर्ण वॉर्ड, तुमच्या अख्खा क्षेत्र एका रात्रीमध्ये कसा विकसित होईल याचं चांगलं उदाहरण काल आम्ही कल्याण बापगावात बघितलं आणि मोदीजी जेव्हा मोरबीच्या हॉस्पिटलला गेले होते तेव्हा आम्ही बघितलं.